आज आहे प्रतीक भावाचा बड्डे, त्यामुळे आम्हाला आज बड्डेला बोलवलेलं, त्यामुळे आज हॉस्टेलवर जायचं होतं. मग आपली गाडी पहिला पेट्रोल पंपावर घातली, पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकलं आणि डायरेक्ट वाट धरली ते आपण हॉस्टेल.
भाई, हॅपी बर्थडे.
हॅपी बर्थडे भाई, हॅपी बर्थडे.
तू त्याला काय पाडला पाहिजे पण तुला यायला सांगितलं कधी सौर्या कुठं आहे?
भावाने कसं रूमला पब करून ठेवलाय, मध्ये मध्ये कोल्ड्रिंक्स आहे. मग काय नाचून बिचून जेवणाची सोय पण केली होती, त्यामुळे रस्सा बघा गरम करायला ठेवलायला. नाचून नाचून दमलेली तो, त्यामुळे पहिल्यांदा बसवलेली जेवायला यासनी. बिर्याणी मात्र भावाने कडक करून ठेवलेली. या आबूबाईवरचं प्रेम हो, बिर्याणी टाकल म्हणून साईडला सगळी बसल्यात. भावाचा बड्डे सेलिब्रेशन करून आम्ही बाहेर पडलो. बाहेर जरा थंडी होती, मग म्हटलं जरासं चहा घेऊया आणि चहाशिवाय आपल्याला करमत नाही, त्यामुळे आम्ही आलो बासुंदी चहा घ्यायला. मग चहा घेऊन इथंच ब्लॉग एंड केला. तर ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा.